हा.
हा, मग बरोबर आहे ना भाई, चार घरच जेवण बनवतो. हो गाईस, डोक्याला चष्मा लावला.
हा आहे लक्ष्मण.
नाही, मी माझं करते यार. हे पण हे माझं आहे आणि मी इकडे आता ब्लॉगिंगला आपण सुरुवात करूया.
चावल.
आज आहे 26 सप्टेंबरच, कारण की मला लास्ट टायमाला ना मला थोडा जरा कन्फ्युजन झालं. तर कन्फ्युजन नव्हतं झालेलं त्या प्रांजलमुळे. प्रांजल जर बघत असेल ना हा व्हिडिओ, हा खास तिच्यासाठी व्हिडिओ असणार आहे. ह्या बावळटमुळे मी स्टेटसला टाकला होतं हॅपी बर्थडे मनूजीचा बर्थडे आजच्या दिवशी आहे. तिचा बर्थडेचं स्टेटस मी ऑगस्टच्या 26 तारखेला टाकलं होतं आणि माझा फुल ऑन पोपट झाला होता, माहिती आहे का तुम्हाला?
आणि पोपटचं फोन कोणी केला ते पण सांग.
पोपट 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 झाला होता. आणि मी अख्ख्या दुनियेचे ना सगळे स्टेटस चेक करते, कुणीच नाही ठेवलं, कुणीच नाही ठेवलं.
तिला मी 9:45 ला मी तिला फोन केला, कुठे आहे तू? कामात आहे मी. अगं तू स्टेटस कोणाचं बघून ठेवलायस? बोलते का खरं आज नाही का तिचा बर्थडे? मी बोलले फोटो काढ पहिले, तिचा आज बर्थडे नाही पुढच्या महिन्यात आहे. हा तरीच मी त्या प्रांजल बावळटला बोलते की नाहीये नाहीये.
ऐकलं? हा सगळा गोळ ना प्रांजळमुळे झालेला आहे, त्या मंदमुळे झालेला आहे. आणि सगळ्यांनी मला वेड्यात तर काढलं, सगळे म्हणाले. आणि आज मला ना ती शिल्पा वहिनी पण बोलली की बाय 26 ऑगस्टला गेल्या महिन्यात तिचा बर्थडेचं स्टेटस लावलेलंच, लगेच कसं काढलंस? मी म्हटलं हां की विसरली होते ग मी असं, त्याच्यामुळे. आणि आज आहे आपला मनूचा बर्थडे. मनूची बहीण बघा. हां जाम माहिती
तिकडं लावा मिक्सर त्या खोलीत.
नाही
काही पण असू द्या, पण मला एक गोष्ट ना खरंच खूप आवडली. मला इतकं छान वाटतं ना आज, खरं खरं खरंच खूप बरं वाटतंय. ठीक आहे, दिल से दिल तक. आणि हा ब्लॉग ना खास ना त्या लोकांसाठी असणार आहे.
मग
मला खरंच खूप आनंद वाटतोय. मी कधी शेअर नाही करणार ही गोष्ट, पण जेव्हा कधी करेन ना तेव्हाच नक्कीच सांगेन तुम्हाला मी हा कशा संदर्भातला व्हिडिओ बनवणार आहे तो.
जमे.
ठीक आहे, तर बघूया आता आपण सुरुवात करूया.
मिक्सर लावायचं नाही माझी.
माझ्यावरती आहे आता मला मिक्सर ग्राइंड करायचा आहे, ग्राइंडिंग करायचं आहे मला, सगळ्यात मोठं काम आणि माझ्या आवडतीचं काम आहे.
बिहारातलं घेऊन ये.
सो मला कर
ए हे एवढा अद्रक चोरून दे मी तुला.
शट अप लक्ष्मण. ठीक आहे, चला तर मग आता मी काय करून घेते पटपट
काय करू?
मिक्सर ग्राइंडर, मिक्सर भाजून देते. सॉरी, मी चुकीचं काहीतरी बोलले. मिक्सर भाजून नाही देत आहेत, मसाला भाजून देतात ते.
एक्साइटमेंट आहे तुझी.
आणि भाजून झालं ना मसाला का मी मस्तपैकी ग्राइंडर करणार.
भाजायला लागेल ना ते.
हे बघा, याच्यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये ॲड केलेलं आहे चणे, मकाना, काजू, बदाम, काळे हा काळे मनुके, गोरे मनुके आणि काय का नीरू, बडीशोप, खारीक आणि शेंगदाणे, काजू, बदाम. ये मखाना देखो भाई, बहुत महंगा है बहुत आज के घड़ी में. कितने का मिला ये पाव?
500 रुपये.
500 रुपयाला पाव.
500.
80.
80 रुपयाला पाव, पण हा भाजून नाही घेतलाय.
पाव नाही, 50 ग्रॅम.
आता पाव पण नाही, आता का 50 ग्रामच आहेत, म्हणजे किती महाग आहे एवढं सगळं. आणि ह्याचे आपण बनवले मिक्सरला वाटून पावडर.
ए, माझा रुमाल कुठे आहे निर्वा?
आणि हे पावडर आपण कशासाठी बनवतोय?
रुमाल.
कशासाठी बनवतोय?
कशासाठी सांग बघू.
ह्या पोराला खायसाठी.
तो टोप धुवा मोरीतला.
हा पोरगा दुधामध्ये ही पावडर 2 चमचे ऍड करणार आहे आणि रोज सकाळी जिमला जाताना, जिमला जाऊन आल्यानंतर पिणार आहे, बरोबर आहे?
जाताना.
जाताना पिणार आहे. एनर्जी ड्रिंक आहे वो, एनर्जी ड्रिंक. चला तर मग आता मिक्सरला संपलंय बाबा.
तुला काय पाहिजे?
चल. अरे दाद्या, आपले छोले रेडी झालेले आहेत. छोले छोले मसाला, त्याच्यामध्ये बटाटा
तुमचा पिझ्झा आलेला खाल्ला का?
खालीच ठेवलाय.
मग तो थंड होऊन माझा थोडी येणार.
खायला कोण नाही,
ते पोराला बोलव.
पोरगा गेला ट्युशनला.
माझा तो येत तर तो पिझ्झा खात पण नाही वाटत. मनुला बोलव.
हो, आपण आणलेला होता पिझ्झा. इकडे जेवणाची तयारी चालू आहे. इकडे तुम्हाला दिसत असेल पूर्ण भिजले मी अक्षरशः, तरी मी केस कालच धुतले होते आज केसांचा पूर्ण असं. आता इकडे जेवण चाललंय, इकडे जेवण करतात.
ते अद्रक पेस्ट मग खाली जाऊ.
हा रूममध्ये सगळं इथे ठेवलंय सगळं व्हेजिटेबल्स बघू शकता.
अद्रक आणि मसाला खाली.
व्हेजिटेबल्स पण इथून शिजवून ठेवले, असे म्हणजे वाफ देऊन ठेवले. आता ह्याच्यामध्ये जाणार आहे पुलाव, पुलावमध्ये जाणार आहे बिचारी कोथिंबीर पण. आपण जाऊन वरती बघूया काय तयारी चालली. धम्मा वरतीच आहे. इकडे फुगवा फुगवी चालले.
हा, आली बाय माझी आली.
<laughs> फुगवायला बसलाय आपला धम्मा शेठ. तू पण फुगवतेस? फुगव लेकी फुगव.
हे घे नीरू.
इकडे बघा कसं चाललंय डेकोरेशन. गेल्या टायमाला एवढ्या टायमाला झालं होतं सगळं डेकोरेशन, ह्या टायमाला थोडा लेट झालेला आहे. सो बाय the way आज बड्डे आहे म्हणून सांगेनच, दाखवेनच मी. तोपर्यंत मी म्हटलं वरती बघूया कसं चाललंय काय चाललंय. तर दोघ्या ननंद भाऊजाया बघा काय करतात. कापा कापीचं काम चाललंय यांचं. सुनीताबाईला कापायला दिलं का शिवायला दिलं वाटतं, काहीतरी करते, शिवते वाटतं.
पूर्ण घे, मला मी कसं दाखवलं.
त्या आहेत वहिनी, ठीक आहे, त्यांच्या वहिनी म्हणजे आपल्या सगळ्यांच्या वहिनी. त्या आल्यात, इतक्या लांबून आल्यात ना, एवढे ट्रेन चेंज करून करून आल्यात, खूप दमल्यात. एवढं लांबनं पाहुणे आले तरी आमचं डेकोरेशन झालेलं नाही.
बस.
काय बोलायचं. बघा या वहिनी आहेत, दादा अजून आले नाही, दादांचे दोन कर्ण अर्जुन नाही आलेत, <laughs> कर्ण अर्जुन यायची बाकी आहेत.
बघ.
बघू आपण इकडे फुगे झालेत फुगवून आपले, मग बोलून चला.
ते बायला एक्सपिरियन्स भरपूर आहे आमच्या. बघा कशी मला टोचायची बिचायची. पण हा इकडे बघा, हे मोठं कार्टून बघा माझं तोंडावर आदिवासी दिसते ना ही, सेम आदिवासी.
ए छोटा झाला तो.
मोठा मोठा
आपण छोटा झाला.
बाबू कोणच नाही धाऱ्यावरती आता
तुम्हीच जा. स्वातीबाई येते.
येणारे लोक. काय यार गरम होतोय. पाऊस आज नाही म्हणून नशीब, नाहीतर पडू शकतो, सांगू शकत नाही, तो कधी पण पडतो, बावळट पाऊस आहे तो.
पडला तो पाऊस.
फायनली आपलं झालेलं आहे शोले is ready. शोलेमध्ये टाकण्यासाठी कोथिंबीर is ready कापून मस्तपैकी. इथे कांदा आपला फोडणीला जाणार आहे पुलावच्या. छान असं डेकोरेशन करायचं आहे आपल्याला. आणि चला तर मग आता पुढचं मी दाखवतो तुम्हाला. खाली खाली कशाला आलोय, थंडगार झाला आता काय करायचं. एकटे खाणारी असते ना मी तर मग काय राहिलाच नसता, पण आता इथे सगळं वाटाघाटी असल्या कारणाने तर थंड काय जसं आहे तसा खावा लागणार आता, कळलं. त्याच्यामुळे आता सगळ्यांची वाट बघून दमलो आता. निर्वी आल्या धावत बोकलात आता, बघू शकता इकडे कार. चला आता आम्ही ह्याच्यावरती तुटून पडणार आहे, बघूया. एका शब्दावर पोरान मागवलाय. हा बघा, हा वाला तंदूरवाला पिझ्झा आहे. कोणता वाला पिझ्झा आहे?
तंदूर.
तंदूरवाला पिझ्झा आहे. सो गाईज हे बघा कवर पिझ्झाचं, आतमध्ये पिझ्झा. घे नीरू, चल
मम्मी.
चल. पीस पण आहेत भरपूर, यांना ठेवूया एक एक सेपरेट. तू घे आई, तुम्हाला घ्या. हॅलो, हे बघा आणि पिझ्झा खातोय.
मी तिला खातोय.
दमाने दिलाय पिझ्झा.
मम्मा कुठे आहे?
हा ये बाई.
हा वापरायला वास घेतला नवीन हा आयफोन तिच्या दादानी, आयफोन बाबूनी घेतलाय.
बाबूनी.
कसं वाटलं तुमचा अनुभव सांगा मला आयफोन वापरून.
लय भारी.
तुम्हाला द्या.
दिवाळीच्या आधीच तिला बुक केला होता आणि तिला फायनली घेऊन दिला, बाबूनी घेऊन दिला तिच्या ॲपल.
आता माईकचे काय?